शासनाच्या आदेशानुसार MRGS अंतर्गत मागेल त्याला सिंचन विहीर या योजनेअंतर्गत कार्यालयात 7,000 ते 8,000 प्रलंबित असलेल्या सर्वसामान्य वंचित शेतकऱ्यांच्या दाखल फायलींना तात्काळ मंजुरी देण्यात यावी. नसता मनसेच्या वतीने वंचित लाभार्थींसह मनसे स्टाईलने 18 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी पंचायत समिती कार्यालयास ताब्यात घेऊन कुलूप लावण्यात येईल या इशाऱ्यासह मागणीचे निवेदन Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने कन्नड पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना देण्यात आले.
त्यांचे अभिनंदन तुमचं.
आम्हाला बरं का सर, कमीत कमी रोजचे 10 ते 15 फोन येतात लाभार्थ्याचे. साहेब मी 1 वर्ष झाले फाईल दाखल केलेली आहे, माझी विहीर वहिनी, म्हणून आम्हाला हे पवित्र भूमिका घ्यायला लागू राहिली साहेब.
फक्त त्याच्यामध्ये जो काय आहे पवित्रच भूमिका आहे, त्याच्यामध्ये एखाद्याची विहीर आहे किंवा काही अडचण आहे तर तशाच अपात्र आहेत, पण त्याची काय आपण सगळं जे काय 5 एकरच्या आतमध्ये आहे जे नियमात असेल ते करून टाका.
हा नियमात असेल ते करा तुम्ही, नियमात नसेल त्या फायली करू नका. तुम्हाला मी चुकीचं बी म्हणणार नाही, चुकीची कामं करा म्हणून. जे नियमात आहे त्या मंजूर करा, ज्या नियमात नाही त्या फेकून द्या. काय त्रुटी असेल त्यांना पत्र काढून कळवा ना, पण मंजूर करा साहेब. 2 वर्ष झाले ना. चला ठीक आहे सर,
ओके, thank you. ज्या काय प्रलंबित असतील ज्या काय प्रलंबित असतील तेवढ्या मार्गी लावतो, तुम्हाला करून टाका.
बोला ना सर, बोला ना.
आपण म्हणतात तितक्या तर नसतील, पण जेवढ्या असतील तेवढ्या.
हा ना ना, हा बघा साहेब, तुम्ही आतापर्यंत 4,500च्या पुढे विहीर मंजूर केलेले आहे. आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना न्याय दिलेले आहे. तुमच्या कार्यकाळामध्ये प्युअर ब्लॉकचे कामं झाले, रस्त्याचे कामं झाले, गायगोठे झाले, विहिरी झाले, भरपूर काही मिळालेलं आहे. परंतु आता काही अशानं शेतकऱ्यानं काय केलेलं आहे, शासनानं आदेश तसा केलेला आहे, मागेल त्याला विहीर आहे. आता मागेल त्याला विहीर म्हणजे शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून शासनावर तुमच्यावर फायली दाखल केलेले आहे, बरोबर आहे.
आता बघा, अगोदर आपण ते गोट्याचे पैसे येत नाहीत, पैसे येत नाहीत असं म्हणत होतो. तुम्ही तुम्हाला सांगतो, परवा 1,74,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. काही काही शेतकऱ्यांचे सगळं रात्रीचे फोन आले, साहेब गोट्याचे पैसे द्या, मग कुशलचे तर पैसे बी आता जमा व्हायला लागले शासनाकडून. तर आणि जे काही प्रलंबित आहेत ते बी बघू आपण.
बरं, याच्यात काही अशा दुसऱ्या अडचणी नाही ना. शासनानं सांगितलेलं आहे मागेल त्याला विहीर आहे. आता तालुक्यातून 50,000, 10,000, 20,000 जेवढ्या फायली आणि देणार जे वंचित लोक आहे त्यांच्या मंजूर करायचं काम तुमचं आहे साहेब.
सगळा तुम्ही जिल्ह्यात सगळ्यात आपण जास्त आहोत.
तसं 4,000 लोकांना नाही दिलं. हो ना.
घरकुलात बी जास्त,
सर, तुमचं अभिनंदन आहे. आमच्या मनसे पक्षाला तुमचं खरोखर अभिनंदन आहे.
घरकुलात सुद्धा तुम्ही म्हणतो ना 1,500 जिल्ह्याला टार्गेट आलं होतं, त्याच्यातले 638 हे फक्त कन्नडचे आहेत. आणि आता सुद्धा रात्री मी 7 वाजता सगळ्या ग्रामसेवकची VC घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा घरकुलाच्या आता प्रधानमंत्रीचे काही 32 येणाऱ्यांना मंजूर आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन.
करणे हे जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण सगळेजण मिळून करूया. बिलकुल बिलकुल करू.
बघा साहेब, तुमचं काम चांगलं आहे, तुमच्या कामाला आमचा विरोध नाही आहे. आम्ही तुमचं मनसेच्या वतीनं सत्कार तर करतोच, हार बी सांगितलेला आहे, गुच्छा बी सांगितलेला आहे.
Thank you
येतोय शर्ट.
परंतु आता ज्या 7-8 हजार ज्या शेतकऱ्याच्या फायरी प्रलंबित आहे ना, ती मागणी करतो आम्ही पक्षाच्या वतीने.
sir, sir.
कारण का बघा, तालुक्यामध्ये सगळे आमदारकीचे बासी नेते लोकांना काही घेणं नाही, कोणत्याच पक्षाच्या नेत्याला त्याला आमदारकीचं स्वप्न पडू राहिले साहेब, त्याला आमदारकी महत्वाची आहे.
Yes.
पण या 2 वर्षामध्ये 8-9 हजार शेतकरी पंचायत समितीला चक्र मारताय साहेब. कशासाठी? कामाला विहीर मिळाली पाहिजे. आणि खरे वंचित लोक आहे, खरे गरजवंत आहे, यांना विहिरीची गरज आहे. जे आतापर्यंत काय झालं, शेतकऱ्याला मंजूर झाले, पैसे मिळाले, विहिरी झाल्या, पण ह्या ज्या लोकांना जर यांना जर विहीर मंजूर झाले ना,
ज्या प्रलंबित आहेत त्यांना आधी करू. ज्या प्रलंबित आहेत त्या
10 दिवसाचे आम्ही तुम्हाला अल्टिमेट देणार आहे साहेब.
हा घ्या बघा.
शेवट आम्हाला काय माहिती की शेतकरी महत्वाचा आहे.
Yes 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 yes.